नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पावसाळी रानभाजीमध्ये अतिशय पौष्टिक अशी अनेक गुणधर्मांनी परिपूर्ण अशी रानभाजी कर्डू कशी करायची ते पाहू. ही भाजी जितकी पौष्टिक तितकीच स्वादिष्ट लागते. अतिशय कोवळ्या अशा कुरडू रानभाजीच्या 2 जुड्या निवडून घ्यायच्या. कुरडूची पानं खोडून घ्यायची. या भाजीच्या कोवळ्या शेंड्या खोडून घ्यायच्या. फ्रेंड्स, ही रानभाजी फक्त पावसाळ्यातच मिळते, त्यामुळे अशी भाजी पावसाळ्यात ज्या ज्या वेळेस मिळेल त्या त्या वेळेस ही भाजी करून खाल्लीच पाहिजे, इतकी ती औषधी गुणधर्माची आहे. फ्रेंड्स, कुरडूच्या भाजीच्या सेवनाने वात, कफ, पित्त दूर होण्यास मदत होते. तसेच या भाजीच्या सेवनाने थायरॉईड, मधुमेह, अंगावर सूज येत असल्यास या समस्या कमी होण्यास मदत होते. तसेच या भाजीच्या सेवनाने दृष्टीदोष, डोळ्याच्या समस्या कमी होण्यास मदत होते. किडनी साफ होते. तसेच ही भाजी मुतखड्यावर अतिशय गुणकारी आहे. या भाजीच्या सेवनाने मुतखडा विरघळून किडनी साफ होण्यास मदत होते. ही कुरडूची भाजी पाचक असल्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते आणि आपली पाचनक्रिया सुधारण्यास मदत होते. फ्रेंड्स, कुरडूची भाजी निवडून झाली आहे. आता ही भाजी मिठाच्या पाण्यात घालून 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवायची. फ्रेंड्स, ही भाजी अतिशय कोवळी असल्यामुळे आणि त्याचे छोटे छोटे पाने असल्यामुळे ही भाजी मी न चिरता घेणार आहे. 3-4 हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या, 2 कांदे चिरून घ्यायचे. फ्रेंड्स, कुरडूची रानभाजी सर्दी, ताप, खोकला झालेल्यांना तोंडाची चव गेल्यास खाण्यास दिली जाते. फ्रेंड्स, या कुरडूच्या भाजीच्या बियांचा काढा पाचनक्रिया सुधारण्यासाठी वापरला जातो. तसेच या भाजीच्या सेवनाने बीपी नियंत्रणात राहतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते. खोबऱ्याचा एक तुकडा खिसून घ्यायचा. कढईमध्ये तेल गरम करून त्यात 1 चमचा मोहरी घालायची. ती तडतडल्यावर त्यात पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची. आता यात चिरलेला कांदा आणि मिरच्या घालून कांदा गुलाबी रंगावर 2-3 मिनिटे परतून घ्यायचा. कांदा परतल्यावर त्यात कुरडूची भाजी घालायची. पहा फ्रेंड्स, कुरडूच्या भाजीने पूर्ण कढई भरली आहे.
जसजशी भाजी परतत जाऊ तसतसे या भाजीला अंगाचे पाणी सुटून भाजी कमी होते. फ्रेंड्स, यापूर्वी मी डाळ कुरडूची भाजी केली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. फ्रेंड्स, मी तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता या भाजीमध्ये खिसलेले खोबरे घालायचे. फ्रेंड्स, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझी रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचेल. आता या भाजीमध्ये शेंगदाण्याची कूट घालायचे, अर्धा चमचा साखर, चवीनुसार मीठ घालायचे. आता ही कुरडूची भाजी छान परतून घ्यायची. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आता भाजीवर झाकण ठेवून 2-3 मिनिटे वाफ काढायची. अतिशय पौष्टिक अशी कुरडूची भाजी तयार आहे. ही रानभाजी भाकरीबरोबर खायला छान लागते. फ्रेंड्स, तुम्हाला कुरडूच्या भाजीची रेसिपी आवडली का? या पौष्टिक रानभाजीची रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.